तेच तेच वांगं खाऊन कंटाळा आला आहे का? चला तर मग माझ्यासारखं एकदम चमचमीत आणि एकदम चटकदार असं मसालेदार वांग्याची रेसिपी बनवणार आहे. नमस्कार, Gauri's Recipe या चॅनेलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर वांग्यासाठी आधी मसाला बनवून घ्यायचा आहे. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घेतले आहे. इथं भाजलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. थोडंसं लसूण घ्यायचं आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि जिरे घालून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर थोडंसं पाणी घालून याची मी पेस्ट बनवून घेतली आहे. तर आता एका भांड्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आपण वांगी आहेत ती चिरून त्यामध्ये टाकायची आहे. म्हणजे वांगं जास्त वेळ पाण्यामध्ये जरी ठेवलं तरी काळी पडत नाहीत यासाठी. तर अशा पद्धतीने वांगी मी सर्व कट करून घेते. तर सर्व वांगी स्वच्छ धुवून घेतले आहे. तर आता तयार केलेलं वाटण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्या वाटणामध्ये आपल्याला थोडंसं लाल तिखट, चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे आहे, हळद, हिंग, धनेपूड आणि जिरेपूड. तर छान आता मिक्स करून घेऊया. आता कट केलेल्या वांग्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर सर्व वांगी मी अशा पद्धतीने भरून घेणार आहे. तर एकदम दाबून असं भरून घ्यायचं आहे. तर सर्व वांगी या पद्धतीने मी भरून घेतले आहे. तर इथं बघू शकताय. तर आता गॅसवर मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल घातलं. तेल गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा. आता कांदा असा छान असा तेलामध्ये परतून घेऊया. कांदा छान असा तेलामध्ये परतला, त्यामध्ये आता मसाले भरून घेतलेली वांगी त्यामध्ये एक एक सोडून घेऊया. तर आता ही वांगी एक मिनिट छान असं तेलामध्ये परतून घ्यायची आहे आणि उरलेला मसाला देखील तेलामध्ये असा परतून घेऊया, म्हणजे वांग्याला एक वेगळी चव येते. आता वांगे आणि मसाला छान असा तेलामध्ये परतून झाला आहे. तर यामध्ये आता वांगी बुडेल इतकंच आपण यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मीडियम गॅसवर याला शिजू द्यायचं आहे. थोडा आता वरून कोथिंबीर घालते आहे. झाकण लावून पंधरा मिनिटं मंद गॅसवरती वांग शिजून द्यायचं आहे.
तर पंधरा मिनटं झाले आहेत, बघू शकताय एकदम छान आणि एकदम चमचमीत आणि चटकदार अशी भरलं वांगं तयार आहे. तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून पहा. एक भाकरी म्हणता म्हणता दोन भाकरी खाली गॅरंटी देऊन सांगते, ही भाजी एकदम छान आणि चविष्ट झाली आहे. तर तुम्हाला ही माझी मसालेदार भरली वांगी कशी झाली आहे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.